एकनाथ शिंदे यांच्या कार्यकाळात एक ट्रिलियन डॉलर अर्थव्यवस्थेची पायाभरणी. सत्ता हे कोणत्याही राजकीय पक्षाचं ध्येय असलं तरी या सत्तेच्या माध्यमामधनं राज्याला प्रगतीपथावरती नेणं, सर्व समाज घटकांना न्याय देणं, रोजगाराच्या संधी निर्माण करणं, पायाभूत सुविधांची निर्मिती करणं, सर्वसामान्य नागरिकांना सुविधा देणं ही उद्दिष्ट असतात. रोजगारांच्या संधींची निर्मिती आणि पायाभूत सुविधांचा विकास हे दोन घटक राज्याच्या आर्थिक परिस्थितीवरती मोठा परिणाम करत असतात. विद्यमान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या दोनही बाबींकडे विशेष लक्ष दिल्याचं दिसून येतं. महाविकास आघाडी सरकारनं बुलेट ट्रेन, मुंबई मेट्रो तीन, आरे कारशेड अशा अनेक प्रकल्पांना स्थगिती दिली होती. अटल सेतूचं कामकाज मंदावलं होतं. सत्तेमध्ये येताच एकनाथ शिंदे यांनी या सर्व प्रकल्पांना मोठी गती दिली. मुंबई मेट्रो तीनचा पहिला टप्पा कार्यान्वित करतानाच अन्य शहरामधील मेट्रो प्रकल्पांना शिंदे यांच्या सरकारनं गती दिली आहे. अटल सेतूचं काम पूर्ण केलं. वॉटर ग्रीड प्रकल्प कार्यान्वित करण्याचा निर्णय घेतला. अटल सेतू पूर्ण झाल्यामुळे महामुंबई परिसरात मोठ्या प्रमाणात गुंतवणुकीच्या संधी निर्माण झाल्या आहेत. साधारणतः त्र्याऐंशी हजार कोटी रुपयांची गुंतवणूक महामुंबई परिसरामध्ये होईल असा अंदाज आहे. आणि महाराष्ट्राची अर्थव्यवस्था एक ट्रिलियन डॉलरपर्यंत नेण्याचं उद्दिष्ट एकनाथ शिंदे यांनी ठेवलंय. त्या दृष्टीनं झपाट्यानं कामं करण्यास एकनाथ शिंदे यांनी प्राधान्य दिल्याचं त्यांच्या कार्यकाळात दिसून आलं. आणखी एका मुंबईच्या उभारणीची मुहूर्तमेढ. सागरी वाहतूक ही सर्वात स्वस्त वाहतूक मानली जाते. अवजड सामानाची ने आण मोठ्या प्रमाणावरती जलमार्गानं होते. भारतामधनं सागरी वाहतुकीच्या संदर्भात जे एन पी टी बंदर सर्वात महत्त्वाचं बंदर आहे. सध्या हे बंदर पूर्ण क्षमतेनं कार्यरत असलं तरी आणखी एका मोठ्या बंदराची फक्त महाराष्ट्रालाच नव्हे तर देशाला देखील गरज आहे. आणि हे ओळखूनच शिंदे सरकारनं केंद्राकडे पाठपुरावा करून वाढवण बंदराला मान्यता मिळवली आहे आणि त्यासाठी शहात्तर हजार कोटी रुपयांची गुंतवणूक होणार आहे. जगामधील दहा सर्वात मोठ्या बंदरांपैकी हे एक बंदर असणार आहे.
या माध्यमामधनं पालघर जिल्ह्याचीच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राची अर्थव्यवस्था बदलणार आहे. आज वसई, विरार, बोईसर, पालघर, डहाणू या भागामधनं मुंबई शहराकडे होणारे स्थलांतर प्रचंड प्रमाणामध्ये आहे. वाढवण बंदर पूर्ण झाल्यानंतर या परिसरामधील नागरिकांना आपल्या स्थानिक भागातच रोजगाराच्या संधी प्रचंड प्रमाणावरती उपलब्ध होणार आहेत. समृद्धी महामार्ग वाढवण बंदराला जोडण्याचा आराखडा पूर्ण करण्यात आलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पालघर परिसरामध्ये विमानतळ उभारणीचे सूतोवाच केलं आहे. म्हणजेच मुंबई आणि महामुंबई बरोबरच आणखी एका मुंबईच्या उभारणीची मुहूर्तमेढ एकनाथ शिंदे यांनी रोवली आहे. राज्याच्या अर्थव्यवस्थेच्या दृष्टीनं हे एक अत्यंत महत्त्वाचं पाऊल असणार आहे. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ पुढील वर्षात सेवेत. आज मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावरील भार हा प्रचंड प्रमाणात वाढला आहे. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ तातडीनं पूर्ण होण्याची नितांत आवश्यकता आहे आणि त्या दृष्टीनं एकनाथ शिंदे यांच्या सरकारनं कामास गती दिली आहे. आणि नुकतेच हवाई दलाच्या विमानानं लँडिंग नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या धावपट्टीवरती यशस्वीपणे केलं आहे. एकनाथ शिंदे यांच्या सरकारच्या जाहीरनाम्यामध्ये लाडकी बहीण योजनेची रक्कम वाढवण्याचा तसेच शेतकरी सन्मान निधी देखील वाढ करण्याचे आश्वासन देण्यात आलंय. महिलांच्या आर्थिक सुरक्षेसाठी ठोस पावलं एकनाथ शिंदे यांनी उचलली आहेत. तंत्रज्ञान आधारित उद्योग महाराष्ट्रामध्ये यावे यासाठी शिंदे सरकारच्या काळात करारमदार करण्यात आले आहेत.